जे आरोपी आहेत त्या आरोपींचा या आरोपींचा सीसीटीव्ही जो आहे तो
हे बघा, मी जे आरोप केले होते त्याचे पुरावे मला वाटतं एस आय टीने पुढे आणलेले आहेत. मी अगोदर आरोप केले होते म्हणजे हवेत केलेले नव्हते. या लोकांचं खंडणी, खून आणि या सगळ्या प्रकरणाशी आकाचा संबंध आहे असं हे या निमित्तानं स्पष्ट होत आहे.
एकोणतीस नोव्हेंबरचा हा व्हिडिओ आहे, जे कार्यालयात वाल्मिक कराडांच्या हे सगळे एकत्र आले आणि त्याच ठिकाणावरून तो फोन जो आहे तो खंडणीचा केला गेला असंही समोर येतं.
आवादा कंपनीच्या शिंदेंना फक्त एकोणतीस नोव्हेंबरला इथे नव्हतं, गाडीत घालून पाथर्डीपर्यंत नेलं होतं आणि पाथर्डीपासून मारत मारत पुन्हा आणलं होतं आणि त्याच्यानंतर हे शिंदे सोडून दिला.
हम्म.
त्याचं हे मला वाटतं त्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे. त्याच्यामुळं हंड्रेड अँड वन पर्सेंट आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आंधळे हे आरोपी, हे सगळेच्या सगळे आरोपी खरे आहेत, याच्यावरून पुष्टी या ठिकाणी मिळते.
हा चोवीस नऊ दोन हजार चोवीसचा व्हिडिओ आहे. हे खंडणीचं प्रकरण हे खंडणी नव्हतीच, हा इलेक्शन फंड होता. त्या काळातल्या इलेक्शनसाठी लागणारा पैसा हा असा हप्त्यातनं, खंडणीतनं, दादागिरीतनं वसूल केला जायचा बीडमध्ये. सर्वात धक्कादायकमध्ये म्हणजे ह्यात पोलीस दिसतो एक. मी वारंवार आरोप करतोय की पोलीस यंत्रणा आणि वाल्मिक कराड आणि तेव्हाचे पालकमंत्री यांची हातमिळवणी आणि त्याच्यातनं वाढलेलं गुन्हेगारीकरण हे सूत्र आहे. या सूत्राकडे गव्हर्नमेंट लक्षच द्यायला तयार नाही. आता ह्याच्यापेक्षा मोठा काय पुरावा हवा तुम्हाला की पोलीस, वाल्मिक कराड आणि सगळे खुनातले आरोपी एकत्र दिसत आहेत. तरी जर गव्हर्नमेंट म्हणत असेल की आम्हाला पुरावेच सापडत नाहीत, पुरावेच सापडत नाहीत, तर काय करायचं? एक तर पहिली गोष्ट म्हणजे hand in gloves with police. ह्या सगळ्या गुन्ह्यांमध्ये हा राजेश पाटील नावाचा जो गुंड पोलीस आहे, पोलीस अधिकारी आहे, त्याला सहआरोपी करा, त्याला आरोपी करा, सहआरोपीने आरोपी करा. कारण का मास्टर माइंड आणि मास्टर माइंडचा माइंड गेम सेट करणारा ह्या सगळ्यांचा हुकमेचा ताबेदार कोण होता? तर हा वाला राजेश पाटील. त्यामुळे आता महा कोडं सुटलं. पोलीस, वाल्मिक कराड, सुदर्शन घुले विष्णू चाटे, अजून कोणतरी सुदर्शन घुलेचा भाऊ पण त्याच्यात आहे. त्या चित्रीकरणात जे काही ह्याच्यात कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाले त्याच्यामध्ये. सरकारने योग्य तो निर्णय घ्यावा आता. आता सरकारला कशाची वाट बघायची? म्हणजे सरकारने काय लावलंय काय?
धक्कादायक पण आहे आणि चीड येण्यासारखं सुद्धा आहे की इतका हा पवित्र जिल्हा असताना, बीड जिल्हा, ही चंपावती नगरी असताना इथं इतके प्लॅनिंगनं, म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्याच नाही. गुंडगिरीच्या, हप्ते वसुलीच्या, खंडणीच्या आणि छेडछाडीच्या सुद्धा बलात्काराच्या असे दरोड्याचे हे गुन्हे आहेत त्यांच्यावरती. असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं, या राज्यानं कधी बघितलं नव्हतं. काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली, खूप वाईट. आणि आजचं तर खूपच धक्कादायक आहे की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं जर कट शिजवायला लागले, सामूहिक कट करायला लागले, संघटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्टनं आणि टोळ्या चालवून, मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही म्हणलो होतो की खंडणी मागणारे आणि खुनातले ही एकच आरोपी, ते वेगळे नाही आहेत. ह्या तीन टीम आहेत असं माझं मत आहे. खंडणी मागायला लावणारा एक वेगळी टीम, खून करायला लावायला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागेवर बसलेला होतो, सरमाडका काय कोणी तो, ते एका जागेवर बसले ते आणि ह्यो हे घडून आणतोय. म्हणजे खून करणारापेक्षा आणि खंडणी मागणारापेक्षा हे सामूहिक कट घडून आणणारा आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे. याच्यावरती तीनशे दोन होऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे, पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे. तुम्ही कुठे सदस्य बनवायले, आमका बनवले, तमकं बनवले. आणखीन मुख्यमंत्र्यांना आपल्या माध्यमातून जाहीरपणानं मी सांगतो, खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस हे फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्यार येणं आवश्यक आहे. यांना कोणत्या मंत्रालयांनी फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात यांनी शंभर टक्के फोन केलेले आहेत. कुणीतरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत कसं काय नाही, हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट, जे आरोपी खंडणीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणं कोणी, गाड्या कोणी पुरवल्या, पैसा कोणी पुरवला, हे कोण, घरं कोणी दिले, हे सुद्धा सह आरोपी होणं गरजेचं आहे. कारण हे लाभार्थी आहेत. कुणी चोऱ्या करायच्या, हे चोट्टे चाट्टे हे एकामेकाला देत असतील पैसे, म्हणून ही लाभार्थी टोळी. आणि ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली. त्यांच्या समाजाला सुद्धा डाग लागला. जी पत होती, प्रतिष्ठा होती ना, ह्या टोळीमुळे, ही धनंजय मुंडेची टोळी, ह्या टोळीमुळं वाईट वेळ खाली मान घालून चालायची त्यांच्यावरती आली. म्हणून हिचा नायनाट होणं गरजेचं.